तो चलिए शुरू करते हैं.
भावांनो, तर आजचा दिवस दुसरा. तर पोरं आता उठलेले आहेत, सगळे उठून मोकलेले.
साईराम, थंडी एवढी आहे काय सांगू तुम्हाला.
थंडी तर खूप आहे, बघू शकता.
ही थंडी काहीच नाही आहे.
आता पुढे अजून थंडी लागणार आहे. ही तर टचअप दिले आम्हाला थंडीने. पोरं सगळे लेट उठलेत आज.
थोडासा बुलावा आलाय.
आता आम्ही चाय बी पिऊ, बघू चाय भेटते का नाही, नाही तर चालायला लागू.
ब्रश नाही केले तुम्हाला चाय पियायचे.
तर <laughs> बघूया भेटते का नाही, नाहीतर आपण
त्यांनी ब्रश नाही केले, काय नाही केले,
हा उठता उठत नव्हता,
काय करणार? 4 दिवस महत्वाचे.
त्याला जबरदस्ती उठवलंय.
हा,
हा लोचन.
तयारी चालू आहे, थंडीची तयारी.
नाही तर कांदा सोबत ठेवायला लागेल.
सकाळची आरती चालू आहे, बघू शकता भावांनो. बॅगा ठेवायला आलेलो आहेत बाहेर. आता सगळे पोरं आलेली आहेत बॅगा ठेवायला. आम्ही सगळ्यांनी टॅक्सी केलेली आहे ना, त्यामुळे. बॅगा भरतोय.
भावाची बॅग घेतली.
जय आलाय गाडी चालवायला. ए ए जयो, one side driver.
जयू. आता आडवा होणार आहे वन साइड.
हा सगळा आपला ग्रुप आहे, वडाला ग्रुप.
थंडी थंडी.
आज नाही, उद्यापासून माहिती पडणार. उद्या पडघाला, उद्या सर्वांना माहिती पडणार की थंडी काय आहे.
उद्या सगळ्यांचा रिझल्ट येऊ. आज संधी.
पालखी पण निघालेली आहे.
काय नाही.
टाक ना वरती इथं. बाबा, ते बहीण तुला बॅगा पण नाही ठेवतो तू.
रायदा पण आलेला आहे.
ठेवलं ना आता बरोबर.
ओम साईराम.
ओम साईराम.
सकाळ सकाळ.
फायनली आम्ही प्रवासाला सुरू केलेला आहे, चालायला घेतलेला आहे आता सकाळचा. पोरं सगळे वन साइड आहेत. आज एवढी थंडी नाही पण उद्या थंडी असेलच, बघायला भेटेल.
घाष्टी मारतायत वन साइड घाष्टी.
<laughs> तुम्हाला पुढे दाखवतो थोड्या वेळाने. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे, तर तिकडं नाश्त्याचा स्पॉट पुढं असल्या कारणाने म्हणून आम्ही इथंच नाश्ता करून घेतोय. मेंदूवडे घेतलेत पोरांनी. पोरं वन साईड, अर्ध्यांनी इडली मागवले, अर्ध्यांनी मेंदूवडे. हा बघू शकता, त्याला लय मजबूत भूक लागले. काल पण कमी जेवलाय तो.
म्हणते तो चालतोय अजून,
तलतोय तो, तलतोय, भेटल भेटल.
चालायला टाकलं.
पवन तर सुरुवातच केलेली पहिली.
म्हणून फक्त पाणी प्यायला टेस्टिंग केली आणि इथं आलो.
हा हा बघू शकता, मनातल्या मनात हसतोय. तर आता तलतोय, त्यानंतर भेटू आपण. तर नाश्ता बिष्टा करतो, नंतर पुढे दाखवतो तुम्हाला स्पॉटवर पोहोचलो का. नाश्ता बिष्टा आमचा मगाशी करून झाला. आता आम्ही चालतोय भिवंडी पाईपलाईन आता चालू झालेली आहे. तर आम्ही लय पाठी आहोत, पालखी लय पुढे आमच्या, आम्ही लय पाठी आहोत. कमसे कम 1-2 तास पाठी आहोत आम्ही. तर आराम करत होते पोरं, त्यामुळे पाठी राहिलो आम्ही. पोरं बघू शकतात पुढे चालतात. तिकडे भिवंडी पाईपलाईन आहे या साईडला. आम्ही 5-7 जण आहोत, बाकी पोरं पुढे गेलेत, पालखीसोबत आहेत. पुढे दाखवतो पालखी आम्हाला भेटली ना का पुढे आम्ही दाखवतो तुम्हाला. नाश्त्याचा स्पॉट तर निघून गेलेला आहे. चला पुढं कंटिन्यू राहा, ब्लॉग बघायला खूप मजा येणार आहे. पुढं कंटिन्यू राहा तुम्ही. भाव लोकांनी सनस्क्रीन लावलेली आहे.
तो गोरा होत नाही, काला तर काला पडतोय अजून काला मासे.
सनस्क्रीन बघू शकता भाव लोकांची, फुल वन साइड जेवलेले आहेत.
पुरा जेवतात बाई. डायरेक्ट जेवायला घेतलं इथं. तयारी जेवले पूर्ण जेवलं लागलं.
यांनी तर 3 दिवसाची सनस्क्रीन घेतलेली आहे.
फुकट भेटेल ना तिथे आपण असतो. हे बघ, हा संपला ना मग आपल्या बॅगेत न काढायचं.
तिथं प्रकार
हा, फुल
पोरं संस्कृती असे जेवतात, असे जेवतात ना, बघायला नको बाई. जामच पोरं दिसायला लागले पोरं.
फुल वन साइड मध्ये गोरे दिसायला लागले
फुल वरती आला भाई, फुल वरती आहे.
वन साइड. तुला लाव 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 लाव
सनस्क्रीन तू सनस्क्रीनला
बोल ऐकत
फुल सनस्क्रीन.
नाही लावलं, सनस्क्रीनला तुला लावलं.
बास बास बास.
आयटम बोलला काला लोक होऊ दे, गोरा होऊ दे.
आयटम बोलली काला नको होऊ दे,
नवस बोलला देवी देवाशी.
गोरा होणार काला होणार नाही. बास बादशाह.
फायनली नाश्त्याच्या स्पॉटवर पोहोचलोय आणि सगळे आराम करतात, बघू शकता. हा भाऊ पुरा थकलेला आहे. थकले जरी पाय माझे तरी तुझ्या भेटीला येत जाईल. एक जन्म का साई, हजार जन्म तुझ्या पालखीत चालत राहील. बोला ओम साईराम. जय भाऊ लास्ट ब्लॉग मध्ये याला.
आरतन भरतन ते
सगळ्यांनी तेल घेऊन ठेवा, उपयोगी येईल पुढं. थोडा पियाला थांबलेला आहे. तर ऊन आहे इकडं, बघू शकता, फुल ऊन आहे. स्पॉट अजून लांब आहे. पोरांना लागले ताण. चल स्पॉट येईल कधी येईल कधी, अजून वैतागले पोरं पुरी. अंकुर स्पॉट आला.
वैतागलाय.
सगळे सोडा पियाला थांबलेले आहेत.
मला शेवटचे निशाण आहे मला.
ऊन तर मजबूत आहे. ए ऊन कसं आहे? ए मानिक, ऊन कसा? वन साइड, वन साइड ऊन आहे. आता स्पॉट 2 मिनिटावर राहिले.
पण तुझा तोंड स्वतःहून दाखव, तुझा तोंड कसं झाला.
अरे बाबा, माझं तोंड ओके आहे. त्याच्या पटापट बनव.
अजून जास्त वेळ इकडे थांबलो ना.
हा वन साइड वर.
अर्तन बर्तन तेल घे, गपा गप घे, गपा गप.
चल आता पुढे दाखवतो स्पॉटवर पोहोचल्यावर. पवाला घाई लागलेली म्हणून पवाने फटाफट पियाला घेतला. ही आपल्या वडाळ्यातली पालखी आहे. फायनली आता आम्हाला स्पॉट भेटलेला आहे. तर आता आम्ही स्पॉट पोहोचतो. पोरं कधीपासून वैतागलेली, आत्ता येईल स्पॉट, आत्ता येईल स्पॉट, पण भेटलेला आहे आता स्पॉट. पोरांच्या
सगळ्यांच्या तोंडावर स्माईल पण आलेली आहे.
आलेली आहे आता. मगाशी 12 वाजलेले, आता 12:30, आता 12:30 वाजले.
दाखव दाखव दाखव.
पोरं थकले तरी आता
काय
बघू शकता. लोचन
नाद करतेस, नाद करतेस.
नात करते मेहेंद्रीचो. Out out. आता 2च मिनिटात स्पॉटवर पोहोचू आम्ही.
स्पॉटवर पोहोचल्यावर दाखवतो. चला भेटू नंतर आपण स्पॉटवर डायरेक्ट. बघू शकता आता फायनली स्पॉटला पोहोचलेलो आहेत आम्ही. तर तिकडे स्पॉट आहे आजचा दुपारच्या जेवणाचा, ते तुम्हाला दाखवतो पुढे. दोघांची अवस्था बघू शकता तुम्ही, फुल वन साइड आहेत.
ए, दाखवून दे पोरी. चला.
स्पॉट आलेला आहे म्हणून खुश झालेला आहे पोरगा. टेम्पो लागलेले आहेत. इकडे आमची वॅगनची गाडी लागली, बघू शकता. त्या मंदिरात आमचा जेवणाचा स्पॉट असतो दुपारचा. थोडं अर्ध्या आंघोळीला पण लागलेले, आम्ही लेट पोहोचलेलो आहे स्पॉटवर. आता पालखीच्या जातो आम्ही. पोरं पाया पडायला चालले सगळे. बाबांचं मंदिर आहे, बघू शकतो पालखीचं.
आम्ही आता आलो, आम्ही आता आलो.
हे आता आलेले, आम्ही आता आलो. यांनी आम्हाला जागा बिगा पकडून ठेवलेली आहे. ही माझी आयटम.
चला चला, झोपाय झोपाय.
इधर देख, इधर देख. पांड्याचा वन साइड आंघोळ बिंगोळ करून, पण हिने आलशीने आंघोळ नसेल केली.
वा भाई, तर बघ असं वनवाच्या आम्ही बसलाय.
सगळे आंघोळ बिंघोळ करून वन साइड मध्ये तयारी तर.
नाही नाही, कपडे आहे भावा, हे बघ.
आता आम्ही पण आंघोळ करतो, नंतर डायरेक्ट भेटतो. आता आम्ही दुपारच्या जेवायला बसलेलो आहे. तर आपल्या भावाने जेवण घेऊन आलेला. मी झोपलेलो तर तो बोलला मी जेवण आणतो. लोचन आत्ताच उठलाय.
Good morning.
<laughs> Good morning.
दुपारची गुड मॉर्निंग. हा
दुपारची गुड मॉर्निंग. बघू शकता जेवायला काय काय. अर्धे पोरं इकडे जेवतात.
लाईन कमी उद्या
लाईन कमी झाला का जाणार आहे.
जेवणावर ठार मारायला जाणार आहे.
वांग्याची भाजी.
राहणारा बिणारा सगळा मीच घेऊन येणार आहे डब्या बिब्यात. तेव्हा बोललो लाईन मध्ये लक्ष देतोय तेव्हा कुठून
चला जेवून घेतो, नंतर निघालो का दाखवतो. निघालेलो आहे फायनली. तर आमच्या पोरांनी बॅगा बिगा सगळ्या टाकलेल्या आहेत, बघू शकता.
ही आमची टॅक्सी.
ही पुरी ही टॅक्सी आहे. भाव फुल मेहनत करत आहे, <laughs> गमछे बिमछे बांधत आहे. लोचन बघू शकता, फुल मेलडीचा लोचन. या आपली पोरं.
तर पालखी पण येते पाठून. सगळी मचवतात पोरं सगळी वन साइड मध्ये. मजा करून घ्या. हा भाऊ मोठा मोठा शार्प शूटर आहे, शार्प शूटर आहे मोठा.
चांगली वाटते का टोपी?
ए
ए भाई पैसे देऊन आले.
बघ संपतच नाही, लक्ष
थोडे थोडे स्टॉक घे, बघ बघ पाठी
संपतच नाही. बघ आता आकाश कॅमेरा उलटा कर.
ए भाई हा ब्लॉगर भाई या.
डबल दाखव. येड दाखव.
कोल्या.
आऊत आले आऊत. साल्टो गेलो.
आम्ही नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचलो. कल्याण चाललं इकडं काहीतरी काम करतोय उलट बघू शकतोय. पुढं पांडे आणि कल्याण चालतोय. तर तिथं थांबलाय. नाश्ता स्पॉट आहे.
हे बघ नको नको हे घेऊन पळत.
रात्र झालेली आहे भावांनो. तर आम्ही चाललो आता. आता अर्धा तासाचा स्पॉट येईल आमचा. तिकडे आरती असेल, नाश्ता पण आहे तिकडे. हा भाऊ नाश्त्याची वाट बघतोय. आता बिस्किट, भावाने बिस्किट आणलंय.
बिस्किट घाला या, काय बिस्किट घाला. बॉबॉन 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 बॉर्बन नाही बॉबॉन.
बॉबॉन बिस्किट आणलेलं आहे त्यांनी. आणि यांचे भाषण समजत ना आम्हाला काय करतात ते.
हॉटेलमध्ये बुक करायला
हॉटेल सुरेखा बुक केलंय. फुल पब्लिक मचवते पुरी.
चोराला बघा पडायला मरला
लोचनने मगाशी मोठा कांडीत केला.
चोराला बोलतो रे तू.
हा आपला हे हिऱ्या हिऱ्या सोना आहे माझा. हा माझ्यासाठी देव आहे.
ब्लॅक डायमंड
तो तोंड लपवतोय, देव आहे माझ्यासाठी.
महाग आहे रे, पण हा ब्लॅक डायमंड सर्वात महाग आहे.
चला भेटू आपण आता स्पॉटवर डायरेक्ट.
हा ब्लॉग संपल्यानंतर 9 दिवसाचे ब्लॉग संपल्यानंतर डायरेक्ट गाडीतले ब्लॉग स्टार्ट आहे.
गेल पकड जिंबोरी. एक तावला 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 तावला.
जरा काहीतरी. हा भाई आमचा कॉमेडी आहे, वन साइड ब्लॉगर आहे तो पण. त्याला बारका समजू नका,
मा बोल
लय मोठा आहे तो. त्याचे कलाकारी लय मोठे आहेत, कांडले केले आहेत त्यांनी. तोंड दाखव जरा. ए भावा साईराम
सायराम सायराम.
साईराम. चला आता भेटूया डायरेक्ट स्पॉटवर. भावाचा डान्स बघू शकता. पवा डान्स दाखव, एकदा डान्स दाखव. ए पवा, ए डान्स दाखव भावा.
पावा प्लीज, पावा पावा
वा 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 पवा डान्स दाखव.
पावा पावा डान्स एक बार एक बार.
पोरं फुल एन्जॉय करतात.
बैलगाडा.
बैलगाडा फुल बैल बिल दिसलेली आहेत. ए सोन्या सोन्या, ए सोन्या सोन्या, ए हार नाही मधीच. फायनली आता स्पॉटवर पोहोचलेलो आहे शांग्रीला रिसॉर्टच्या इथे. तो पोरं सगळी पुढं आहेत.
पोरं सगळे वन साइड आहेत. ए दमलास नाही ना? One side. संकेत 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 कसा वाटते तुला? स्पॉट जवळ असल्या कारणाने जरा चालून दाखव तू. स्पॉटवर आम्ही थोडा लेट पोचलोय, पालखीकडे येऊन टाइम झाला जरा. चला पुढे दाखवतो तुम्हाला. सर्वांगी सुंदर वर्धेंदु शोभे माला मुक्ता जय देव जय मूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे माल श्रावण मात्रे ब्राह्मणापूर्ती जय देव जय देव. चंदनाची मूर्ती कुमकुम केस हिऱ्याचा मुकुटा शोभा शोभरा मुकुट राज्य देव जय. मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे माल श्रावण मात्रे माल ब्राह्मणापूर्ती जय देव.
महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज महाधिपत्यमे समल्लपर्यायि सार्वाविपापराधात पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय वेदराजिति ततो एषो ज्येष्ठो विदितो भवितः अव्यक्तो भवितस्यावसनवे अविश्वस्य कामत्वे विश्वदेवा सदा एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. वा कायिकं वा श्रवणमयं वा मानसं वा पराधं विदितं विदितं वा सर्वमेतस्त्वमस्व. जय जय करुणावे श्री प्रभु साईनाथ. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तगुरु भगवान की जय. ओम नमः शिवाय.
किधर है? अरे कौन सी साइड है? किधर खड़ा है?
फायनली आता चालायला घेतलेला आहे आम्ही, तुम्ही बघू शकता. ए थंडी कशी लागते? ए पोरांनो थंडी कशी लागते? वन साइड थंडी लागते. तयारी ठेवा, टाइम आला. आता पुढे दाखवतो तुम्हाला, बघत राहा, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, मजा येणार आहे. आताच पोरांनी नाश्ता केलाय मजबूत. स्पॉटला पोचलेलो आहे आता. सगळ्यांची जागा पकडणं चालू आहे. आपल्या भावांनी जागा पकडलेली आहे. जागा तर वन साइड आहे. सगळी पोरं इथं झोपतील आज एकत्र. ए जागा कशी वाटली? तर भावांनो आता जेवायला बसतोय. तर भावांनी जेवण आणलंय, जेवण बघू शकता. तेंडलीची भाजी आहे, दाल भात आहे आणि लोणचं आहे. भाऊ तिकडं आहे तो आणि मी जेवणार आहे आता. अर्धे भाऊ लोक आहेत इकडे तिकडं, झोपायची तयारी केलेली आहे. हा पांड्या भाऊ वन साइड हा, ही माझी आयटम. हा ताट हरवला माझा, बस जेवायला. हा भाऊ आपल्याला जेवण आणतो. ते डोले बघू शकता, वन साइड आहे. हा आपला ब्लॉग एडिट करतोय, माझा हिरा आहे तो.
लोचनकांना ना पालखी घेतलेली व्हिडिओ घे, सर्वांनी पालखी घेतली.
मी नाही घेतले. चलो हा पावा तो बोलून सांगतो मला ब्लॉग मध्ये घ्या. आणि आजचा सुपर हिरो आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉगचा
मला चेहरा पण नाही दाखवत.
आलेला आहे. त्यांनी काय काय ना आज कांड केले, सगळे कांड सगळे दाखवलेत आम्ही. पांड्या भाऊ भाजी वन साइड आहे ना, मिरच्या नाहीत, मिरच्या नाहीत, तोंडलीची भाजी आहे.
ही आमची पालखीची इज्जत.
हा इथं आहे बघ. चला आता जेवून घेतो भावांनो, नंतर बोलू आपण. साई नाही रात्र भावांनो, आता फायनली आम्ही झोपणार आहोत. तर आता उद्या बघूया, उद्या पण मजा येईल तेवढी उद्याच्या पण ब्लॉगमध्ये. चला tata, bye bye, see you.